दोन वर्षाच्या चिमुकल्यास घेऊन ती माहेरी निघाली. सासरी येता येता एका वळणावर काळाने त्यांचा घात केला. अचानक समोरून येणाऱ्या ट्रकखाली यांची कार घुसली आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं आणि महिलेसह चालकाचा जागीच अंत झालाय. पण दैव बलवत्तर होते म्हणून दोन वर्षाचा चिमुकला आईच्या मांडीवरून मागे फेकला गेला आणि तो बचावला. भोर तालुक्यातील किकवीकडून कापूरहोळ मार्गे सासवडकडे जाणारी वॅगनार कार आणि सासवडकडून कापूरहोळकडे निघालेल्या बारा चाकी ट्रक यांच्यात चिवेवाडीजवळील देवडी येथे जोरदार धडक झाली. हा अपघात एवढा भीषण होता की धडक होताच कार थेट ट्रकच्या खाली घुसली. यामध्ये कार चालकासह एका महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे, तर महिलेच्या दोन वर्षाच्या बाळासह अन्य एक व्यक्ती गंभीर जखमी झाला असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गणेश उर्फ बाळासाहेब शिवाजी लेकावळे वय अठ्ठावीस आणि तृप्ती अक्षय जगताप वय सव्वीस, राहणार सुपे खुर्द, तालुका पुरंदर असे या अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तींची नावे आहेत. मयत तृप्ती यांचा दोन वर्षाचा मुलगा कृष्णा जगताप यांच्यासह प्रकाश बाबूराव दरेकर, राहणार थावडी, तालुका भोर हे गंभीर जखमी झाले आहेत. याबाबत रोहिदास पांडुरंग लेकावळे यांनी सासवड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून ट्रक चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला असून या ट्रक चालक फरार आहे. मयत गणेश शिवाजी लेकावळे हे हडपसर येथील एका कंपनीत कामाला असून नेहमीप्रमाणे ते त्यांची वॅगनार कारमधून सकाळी लवकर कामाला निघाले होते. तसेच मयत तृप्ती अक्षय जगताप त्यांचे माहेर लेकावळे यांच्या शेजारीच असून त्यांच्याच गाडीत बसून ते सासवडकडे निघाले होते. दरम्यान सकाळी साडेआठच्या दरम्यान वॅगनार कार पुरंदर तालुक्यातील देवडी गावच्या हद्दीतील पहिल्या वळणावर येत असताना समोरूनच अचानक एक बारा चाकी ट्रक अचानक समोर आला आणि या दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक झाली. हा अपघात एवढा भीषण होता की कार थेट ट्रकच्या खाली घुसून दबली गेली. त्यामुळे यातील चालक गणेश शिवाजी लेकावळे व त्यांच्या शेजारील बसलेल्या तृप्ती अक्षय जगताप यांना जोरदार मार लागून जागीच मृत्यू झाला आहे. या अपघाताचे वृत्त समजताच सासवडचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून त्यानंतर स्थानिक नागरिकांच्या मदतीने ट्रक क्रेनच्या सहाय्याने बाजूला करून मृतदेह बाहेर काढण्यात आले.